ईश्वरपूर हादरले अल्पयीन मुलीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आज शहर बंद आरोपींना फाशीची मागणी ईश्वरपूर येथील एका चौदा वर्षीय अल्पयीन मुलीवर झालेल्या पाश्व अत्याचारामुळे संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे या अमानवीय घटनेचा निषेध करण्यासाठी आज व्यापार संघटना आणि सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने ईश्वरपूर बंदीची हाक देण्यात आली होईल सकाळपासूनच शहरातील बाजारपेठा कडकडीत बंद असून नागरिकांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे मंगल दिनांक सोळा रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास दोघा जणांनी एका चौदा वर्षाच्या अल्पयी मुलीवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला या घटनेची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरताच जनभावना तीव्र झाल्या पीडिती कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि गुन्हेगारावर कठोर कारवाई करण्यासाठी शहर एकवटले आहे तहसीलदारांनी पोलीस प्रशासनाला निवेदन या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून काल सर्वपक्षीय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांनी पोलीस प्रशासनांनी प्रशासनाची थेट भेट घेतली यावेळी प्रशासनाला या निवेदन देऊन आरोपींना फाशी किंवा जास्तीत जास्त कठोर शिक्षा देण्याची मागणी केली अशा प्रवृत्तींना समाजात थारा मिळू नये आणि पीडितेच्या कुटुंबाला त्वरित न्याय मिळावा असा आक्रमक पवित्र आंदोलकांनी घेतला आहे आज पुकारणानं झालेल्या बंदला ईश्वरपुरामधील व्यापारी व्यावसायिक आणि सामान्य जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकाने बाजारपेठा आणि व्यवहार बंद ठेवण्यात आले आहेत आमच्या मुली सुरक्षित नसतील तर व्यापार करून काय उपयोग अशी भावना व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे ही घटना मानुषकीला कायमा फासणारी आहे प्रशासनाने या प्रकरणाचा तपास जलदगती न्यायालयात चालून आरोपींना अशी शिक्षा द्यावी की पुन्हा कोणतेही कृत्य करण्याची धाडस होणार नाही अशी भावना नागरिक व व्यापाऱ्यांनी बोलून दाखवली इस्लामपूर शहर हे सुसंस्कृत शहर म्हणून ओळखलं जातं इस्लामपूरची पांढरी संभवप्पांची पांढरे आहे परंतु महिलांचा अत्याचार वैद्य धंदे गुन्हेगारीचे घर झालेला आहे या आठ दोन हजार चौदापासून इस्लामपूर शहराची संस्कृती आणि जी ठेवाण होती पूर्णपणे ह्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे महिलांच्या अत्याचार याचा अतिरेक इस्लामपूर शहरात पंचक्रोशीतील लोक या शहरात राहण्यास येत होते ते आता धजवत आहेत येण्याचा त्यांचा मनोध्येय होता तो आता जवळजवळ तिने विचार केला की या शहरापासून आपण लांब राहिलेलं थोडं त्यामुळं पोलीस यंत्रणा पूर्णपणे खोल्याब झालेली आहे त्यांनी तातडीनं लक्ष देऊन कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे अल्पवयीन मुलींच्यावर अत्याचार झाले त्या आरोपींना कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि या घटनेचा आम्ही सर्व सर्व पक्षीय म्हणून त्यांचा निषेध करत आहे सोळा तारखेला जे एका शाकेरी मुलीवर आपल्या शहरात अत्याचार झाले त्याबदल्यात त्याबद्दल काल संप स्वभाप्पाच्या मठामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन तातडीनं तहसीलदार निवेदन देऊन या प्रकारे ठोस कार्यवाहीची मागणी करायचं ठरलं त्यानुसार सर्व कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात जमले व त्यांनी पोलिस अधिकाऱ्यांना तिथं बोलावून घ्यायला लावलं तहसीलदार साहेबांना व पोलीस अधिकाऱ्याने त्यावेळी काय प्रगती केली गुन्हा कसा घातला काय त्याबद्दल थोडी माहिती दिली व आम्ही त्यांना मागणी केली की के हा जास्तीत जास्त कठोर कारवाई होण्यासाठी

व्यापारी महासंघाने बंद ठेवले त्याचं कारण म्हणजे इस्लामपुरात अतिशय म्हणजे बलात्कार म्हणा किंवा दोन नंबर धंदे म्हणा असं अतिशय म्हणजे जादा वाटलेलं आहे त्यामुळे इस्लाम ईश्वरपूर इस शहरामध्ये सुव्यवस्था आजच्या म्हणजे काहीच राहिलेलं नाही पूर्णपणे बिघडलेली आहे आणि मी खास करून पोलीस स्टेशनला सांगू इच्छितो की इस्लामपुरातले पहिले जे दोन नंबर जे महावे गुटके जी पान जे पानपट्ट्यावर आहेत ते पूर्णपणे बंद होणं हे गरजेचं आहे ह्यामुळं तरुण पिढी दिवसान दिवस बिघडून हे असे गुन्हे अत्याचार घडत आहे तर पोलीस स्टेशनला खास करून विनंती आहे की ह्या असल्या पानपट्ट्या आणि ह्या असल्या धांद्यावर लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी एवढीच माझी विनंतीपूर शहरामध्ये अल्पायीन मुलीवरती अत्याचार झाला या संदर्भात व्यापारी महासंघाच्या वतीनं आज इस्लामपूर शंभर टक्के कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे आणि या घटनेचा तीव्र जाहीर निषेध सर्व स्तरातून केलेला आहे